तर आजची रेसिपी ही सुपर डिलिशियस फजी अशा ब्राउनीची आहे आणि मी ही एक पावपासून बनवलेली ब्राउनी आहे आणि खूप टेस्टी आणि सुपर डिलिशियस झालेली आहे. तर त्यासाठी इथे मी प्रिमिक्स घेतलेला आहे, एक पाव प्रिमिक्स म्हणजे 250 ग्राम प्रिमिक्स घेतलेला आहे. त्यानंतर इथे 70 ग्राम पाणी घेतलेलं आहे आणि 30 ग्राम मी तेल टाकलेलं आहे. तर त्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे हँड बीटरच्या साहाय्याने किंवा इलेक्ट्रिक बीटरच्या साहाय्याने. त्यानंतर केक टीनमध्ये मी इथे ऑइल ग्रीस करून घेतलं होतं सुरुवातीलाच आणि इथे छान सगळीकडे स्प्रेड करून समप्रमाणात करून घेतलेलं आहे. त्यानंतर ओव्हनला मी 10 मिनिटं प्रीहीट करून घेतलं. त्यानंतर याला 170 ते 80 डिग्री सेल्सिअसवर मी 30 मिनिटं याला बेक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी चाकू टाकून बघितलं तर इतकं आपलं छान ब्राउनी बेक झालेली आहे आणि वरती मी व्हाईट चॉकलेटचं गणाश करून घेतलेला आहे आणि इथे आपली ब्राउनी तयार आहे. तर चला, लाईक करा, सबस्क्राईब करा.